बाळासाहेब पाटील पवारांना सांभाळा, जयंत पाटील यांचा माजी मंत्री बाळासाहेब पाटील यांना खोचक सल्ला. पाटण तालुक्यातील लग्न समारंभात जयंत पाटील बाळासाहेब पाटील भेटले. कोणत्या पवारांना सांभाळा याबाबत संभ्रम. कार्यकर्त्यांमध्ये उलटसुलट चर्चा सुरू.
बाळासाहेब जाऊ का?
घेतलं का बाबा?
हो. येतो.
अरे घेतलं, कोणी घेतलं साहेब?
पाचचं काय करू?
पवारांना सांभाळा.
होय.
साहेब, एक फोटो साहेब.
पवारांना सांभाळा.
होय.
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 बाळासाहेब जाऊ का?
घेतलं का बाबा?
हो.
येतो.
अरे घेतलं, कोणी घेतलं साहेब?
पाचचं काय करू?
पवारांना सांभाळा.
होय.
साहेब, घेतलं का बाबा?
बाळासाहेब जाऊ का?
हो.
येतो.
अरे घेतलं, कोणी घेतलं साहेब?
पाचचं काय करू?
पवारांना सांभाळा.
होय.
साहेब, एक फोटो साहेब.
पाच.
आजच सातारा न्यूजला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.